नमस्कार. विघ्नहर टाइम्सच्या माध्यमातून तमाम तालुक्यातील, आपल्या जुन्नर तालुक्यातील सर्व नागरिकांना आणि सर्व राजकीय पक्षातील लोकांना त्या ठिकाणी मला बिबट समस्येच्या संदर्भामध्ये काही गोष्टी ज्या करणं आवश्यक आहे आणि ज्या स्वतः मला काही ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सांगण्याकरता या ठिकाणी करत आहे. आपण पाहिलं की गेले अनेक दिवस, अनेक वर्ष म्हणूयात आपण, बिबट्याची संख्या ही वाढत वाढत जाते आणि ती आता इतकी वाढलेली आहे की तुमच्या माझ्या दारा घरापर्यंत दारापर्यंत हे संकट येऊन पोहोचलेलं आहे. आणि अगदी काल आता पारगावमध्ये असेल, जांबूतमध्ये असेल, आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये असेल, अनेक ठिकाणी बिबट्यांचे हल्ले होत आहेत. आणि आपण परत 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 त्या ठिकाणी येतो की आपण याच्यावर उपाययोजना काय केल्या पाहिजेत. आणि उपाययोजना करायचं म्हटलं की मागच्या मिटिंगमध्ये अनेकांनी खूप चांगले उपाय सुचवले, पण याच्यामध्ये अभ्यासांती असं लक्षात येतं की याच्यामध्ये तुम्हाला बिबट या प्राण्याला कुठल्याही प्रकारे इजा पोहोचवता येत नाही, त्याला मारता येत नाही, त्याला तुम्ही पकडू शकत नाहीत, त्याला जायबंदी करू शकत नाही. त्याचा बंदोबस्त करण्याकरता तुम्हाला जे जे काही तुम्ही म्हणता की आमच्याकडे हत्यारं द्या, आम्हाला बंदूक द्या, याला गोळ्या घाला, हे कुठल्याही प्रकारे कायद्याप्रमाणे करता येत नाही, कारण तो श्रेणी एकमधला प्राणी आहे. आता हे सगळं करण्याकरता कोण काय करणार आहे, तर सरकार कलेक्टरांना सांगतं की तुम्ही याचा बंदोबस्त करा. कलेक्टर किंवा त्याचे प्रतिनिधी काय करतात किंवा वन विभाग काय करतं, त्यांना पकडतं आणि अनेक ठिकाणी नेऊन सोडतं आहे. बंदोबस्त या ठिकाणी कुठलाही होत नाही. जोपर्यंत घटना ताजी आहे तोपर्यंत लोक हळ व्यक्त करतात, आठ दिवसांनी ती घटना लोक विसरतात, जो तो आपल्या कामामध्ये वे व्यग्र होऊन जातो. बिबट समस्येचं सावट आपल्यावरचं कशानंही दूर होईल अशी सुतराम शक्यता आपल्याला दिसत नाही. राजकारणासाठी राजकारणी वापर करतात. मग कोण म्हणेल की मी राहील, बिबट्या राहील, कोण म्हणेल मी वन खा वन त्र्याऐंशी बोललो, कोण म्हणेल की आम्ही आंदोलन करू. अनेक प्रकारचं राजकीय लोक सहानुभूती दाखवायचा प्रयत्न करतात. अर्थात त्यांचे प्रयत्न ते करतातही, त्याबद्दल मला टीका करायची नाही, पण प्रश्न समूळ संपत नाही आहे. काय केलं पाहिजे याच्यामध्ये सन्मान्य खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी अनेक वर्ष, अनेक वेळा, अनेक संसदेच्या अनेक ही अधिवेशनांमध्ये त्या ठिकाणी बिबट्याचा मुद्दा उचलून धरलेला आहे. परंतु सत्ताधारी आमदार असतील, सत्ताधारी खासदार असतील, विधानसभेमध्ये असेल, संसदेमध्ये असेल, यामध्ये सरकारला याचा बंदोबस्त करायला काही भाग पाडू शकत नाहीत. इवन याच्यामध्ये सरकार ठोस पावलं उचलत नाही आहे. तर मी याच्यावरती गेली महिनाभर काम करत होतो. काम केल्याच्या नंतर आता माझ्या असं लक्षात आलं की याच्यामध्ये आपल्याला जो काही आवाज उठवायचा आहे तो आपल्याला दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तो आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला तर त्यातून तुम्हाला काहीतरी जन जो काही संघर्ष म्हणजे उठाव आहे, लोकांचा जो संघर्ष आहे, जो काही बिबट मानव संघर्षाचा आपण जी आता जे रूप धारण केलेलं आहे या संघर्षानं, त्याला आवाज बनणं कोणीतरी गरजेचं आहे आणि तो आवाज आपला दिल्ली दरबारमध्ये पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मी गेले एक महिन्याभर एक काम करतो आहे, एक ॲप, डिजिटल ॲप. त्या ॲपच्या संदर्भामध्ये आता काही अपडेट्स माझ्याकडं सगळं आम्ही ते कलेक्ट करून तुम्हाला डॅशबोर्ड देऊन प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये, अँड्रॉइड मोबाईल सगळ्यांच्या घरोघर आहेत, त्याच्यामधून आपल्याला कशा प्रकारे माहिती भरता येईल, ती एका क्लिकमध्ये आपल्याला ती कशी पोहोचवता येईल, ॲज अ डेमॉन्स्ट्रेशन मी सगळं आपल्याला त्यावेळी त्या त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी देईल. पण त्या सगळ्या करण्यामध्ये मला सर्वपक्षीय लोकांचा, सर्वपक्षीय नेत्यांचा, राजकारण सोडून राजकारण विरहित ह्या लोकांचा सहभाग आवश्यक आहे. मग मी टेक्निकल टीम माझी त्या ठिकाणी काम करते. आता मी ते ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्या प्रत्येक मोबाईलमध्ये येईल आणि त्यानंतर पुढचं काय करायचं त्याच्यावरती मी तुम्हाला त्या नक्की त्या निमित्तानं सांगेल. ते मला अगदी एक दोन चार दिवसामध्ये ते मला मिळणार आहे, म्हणजे महिन्याअखेरीस मी आपल्याला ती तालुक्यासाठी ते जे काय बनवलं ती माहिती आपल्याला देईल. तुर्तास उद्देश एवढाच आहे की आपल्याला त्याच्यामधून रिअल म्हणजे ग्राउंड लेवलला जी काही अडचण आहे, जी समस्या आहे ती त्या माणसाला मांडता येईल आणि देशाचे पंतप्रधान, पर्यावरण मंत्री, राष्ट्रपती आणि राज्याचे मुख्यमंत्री या सगळ्यांना एकाच विंडोमधून आपल्याला आपला मेल, आपलं पत्र त्यांना पोहोचवता येईल. पण ते पत्र कसं असणार आहे, त्याच्यामध्ये काय असणार आहे, त्याची माहिती काय असणार आहे, ही सगळी त्या ॲपमधून आपल्याला फिडिंग करायचं आहे. ते मी आपल्याला नंतर सांगेलच. तुम्ही म्हणाले याचा फायदा काय, हे करून उपयोग काय, तर पंतप्रधानांना दहा हजार पत्र पहिल्या खेपेला म्हणजे पहिल्यांदा त्यांच्या मेलवरती वस्तुनिष्ठ माहिती त्या ठिकाणी पोहोचवण्याचं आमचं प्रयोजन आहे. आणि जर ते चार दहा गावांमधून जे सेन्सिटिव्ह झोन आहेत, जी गावं जास्त बाधित आहेत किंवा जिथं त्याचा बिबटचा जास्त प्रभाव आहे, जिथे बिबट संख्या जास्त आहे, हल्ले जास्त होत आहेत, त्या गावांच्यामधून ही समस्या पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. ती समस्या पोहोचवण्याकरता त्याबरोबर आपला उपाय पण त्यांना सांगायचे आहेत. आता हे तुम्ही म्हणाल की हे करून काय मिळवायचं आपल्याला, तर आपल्याला आपल्याला जो काही ह्याच्यामधला अवेअरनेस आहे लोकांमध्ये जो यायला हवा अधिकचा, तो आणखी येणारच आहे आणि तक्रारी जाणार आहेत आणि आपल्या दृष्टीनं काय उपाय करावे याची माहिती पण त्या माध्यमातून जाणार आहे. म्हणजे आपण जी तालुक्यामध्ये मिटिंग अरेंज केली होती त्यांनी एकच मिटिंग आयोजित केली होती की मानव म्हणजे बिबट मानव संघर्षामध्ये तुम्हाला हा संपवायचा असा संघर्ष तर काय उपाययोजना कराव्या लागतील तुम्ही सुचवा. त्या मिटिंगमध्ये काहीतरी वेगळंच एका दिशेनं ती मिटिंग गेली, उपाय काही कोणी कागदावर घेतले नाही, त्या काही दृष्टीने काही प्रयत्न केले असं काही दिसलं नाही आणि म्हणून टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्याला त्यामध्ये हे काम करायचं. नंबर एक. नंबर दोन, याच्यामधून आपल्याला त्या समस्येवरती शासनानं काय करावं किंवा हा मुद्दा किती गहन आहे, हा मुद्दा किती आता कठीण बनलेला आहे, यासाठी मी माझे मार्गदर्शक, कायद्याचे ज्येष्ठ अभ्यासक आणि आत्ता राज्यसभेचे असलेले खासदार सन्माननीय आपले उज्ज्वलजी निकम साहेब यांच्याशी मी बोललो.
त्यांना म्हणालो की मला एक पी आय एल आपल्या सुप्रीम कोर्टमध्ये फाईल करता येईल का, एक जनहित याचिका आपल्याला दाखल करता येईल का, ज्याच्याकडे सरकारचं लक्ष वेधलं जाईल, सरकार त्यावरती रिप्लाय काय त्यांना फाईल करायचं तो करेल आणि लोकांच्या हितासाठी आपल्याला काय करता येईल त्याच्यावर माझं काम त्या ठिकाणी चालू आहे. सरांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि बोलणं झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक्सपर्ट्स आणखी आम्हाला दोन त्या ठिकाणी काम करायला त्यामध्ये घ्यायचे आहेत. ती बाब जरी खर्चिक असली तरी आपण ती काम करणार आहे. म्हणजे त्याला आपलं मूर्तरूप कसं आणायचं ते पण मी आपल्यासमोर नंतर भविष्यामध्ये सांगेलच. पण ती लढाई लढण्याकरता आपल्याला जो काही डाटा हवा आहे, जी काही माहिती हवी आहे, त्याचं त्याची गरज आपल्याला त्या याचिकेसाठी लागणार आहे. आणि म्हणून हे ॲप्लिकेशन फार महत्त्वाचं आहे, लोकांचा सहभाग याच्यामध्ये फार महत्त्वाचा आहे. हा झाला दुसरा मुद्दा. आता तिसरा मुद्दा असा आहे की हे सगळं करत असताना सुप्रीम कोर्टामध्ये असेल, देशामध्ये जिथं कुठं हे बिबट्याचं जे काही बिबट प्रवण क्षेत्र आहे, ज्या ज्या राज्यांमध्ये आहेत, ज्या ज्या भागामध्ये आहे, त्याच्यामध्ये हॉटस्पॉट आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. मग आपण आता मी मध्यंतरी ऐकलं की आपल्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये पण एक जनहित याचिका आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून कोणीतरी दाखल करतं किंवा केलेली आहे, असा काही प्रयत्न सुरू आहे. पण त्यांचा जो डाटा आहे, जो सोर्स आहे, तो त्यांनी कुठला वापरलेला आहे? जर शासनाचे सोर्सेस आपण घेतले आणि ते वापरले तर मग शासन त्यामध्ये पार्टी असेल तर त्यामध्ये आपल्याला रिप्लाय फाईल करताना ते वेगळी काय माहिती कोर्टासमोर आणतील का? मग उपाययोजनांच्या बाबतीमध्ये काही त्या ठिकाणी काही निर्णय करता येईल का? हा पण प्रश्न आहे. पण एक कायद्याचा अभ्यासक म्हणून मला मी उज्ज्वल निकम सरांशी त्या ठिकाणी ज्यावेळी बोललो, त्यांच्याशी त्यांनी मला सविस्तर त्या ठिकाणी माहिती त्या ठिकाणी दिली आणि ऑफिसला भेटून आता पुढची दिशा आमची ठरणार आहे, तो भाग आपण पुढे नेऊच नेऊ. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या जी गावं मी निवडलेली आहे की जी मी गावं निवडणार आहे त्या गावांमधून मला पन्नास प्रतिनिधी काही संस्थांचे असतील, सगळ्या पक्षांचे, ज्याला पक्ष हा लेबल लावायचा नाही, ही सामाजिक समस्या आहे, हे कुठल्याही पक्षाची समस्या नाही, कुठल्याही नेत्याची समस्या नाही, तर ही माझ्या लहान लेकरांना आज अंगणामध्ये खेळायला त्या ठिकाणी मुभा नाही. आमची वयोवृद्ध माणसं आज घराच्या बाहेर पडू शकत नाहीत. आज आत अनेक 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 प्रकारच्या समस्या आपण त्या ठिकाणी पाहतोय. तर त्या सगळ्यासाठी पक्षविरहित म्हणजे कोणाचाही याच्यामध्ये पक्षीय सहभागासाठी क्रेडिटसाठी हा विषय चाललेला नाही. तर त्यामध्ये ज्यावेळेला मी ते ॲप लॉन्च करेल किंवा जे काही देईल त्यावेळी सगळे पक्षनेते त्या ठिकाणी असतील ही मला खात्री आहे. त्या ठिकाणी उज्ज्वल निकम साहेबांच्या माध्यमातून पर्यावरण मंत्र्यांना पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी भेटणार आहोत आणि जे दहा हजार आपली पत्र त्या ठिकाणी आपल्याला पाठवायची आहेत इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून म्हणजे ईमेलच्या माध्यमातून, तर त्यासाठीचं फिडिंग प्रत्येक माणसानं कसं करायचं ते त्या ॲपमध्ये येईल. पण ती जी पत्र आहे त्या पत्र पाठवलेल्या माणसाचं नाव, नंबर आणि गाव अशी एक ते दहा हजार अशी आपल्याला त्या कव्हरिंग लेटरसोबत जोडून त्यांना द्यायचं आहे की हे लोकांनी आम्ही तुम्हाला मेल केलेले आहेत, हे तुमच्या विंडोला जाऊन ओपन करा आणि ती माहिती तुम्ही त्यावरती आम्हाला डाटा तुम्ही काय उपाययोजना करायची त्या तुम्ही करा.
तर ते देण्याकरता या पन्नास लोकांना प्रत्यक्ष मंत्री महोदयांच्या दालनामध्ये ज्या ज्याची जी काही डिस्क याची जी डॉक्युमेंटरी आपण बिबटची तयार करणार आहोत की याच्यामध्ये बिबटच्या कसे हल्ले झाले, किती झाले, किती भरपाई आपण लोकांना दिली, उपाययोजना काय झाल्या, तुटपुंजी उपाययोजना कशा आहेत, प्रभावी उपाययोजना काय असायला हव्यात, सगळे डॉक्युमेंटरीमध्ये आपण ते कव्हर करून त्यांना पन्नास लोकांच्या, मॅक्सिमम शंभर लोकांच्या, जेवढे होतील तेवढे लोकांच्या उपस्थितीमध्ये दिल्लीमध्ये पर्यावरण मंत्रालयाच्या दालनामध्ये उज्ज्वल निकम साहेबांच्या आणि अमोल कोल्हे साहेबांच्या माध्यमातून, म्हणजे आम्हाला उज्ज्वल निकम साहेबांनी शब्द दिलेलाच आहे आणि कोल्हे साहेबांशी आम्ही बोलणार आहोत की त्या ठिकाणी आम्हाला पर्यावरण मंत्र्यांची भेट घालून द्या, त्या लोकांना इथून विमानाने जाण्या येण्यास खर्चासहित मी योगदान देणार आहे. चला जाऊ द्या, हे सगळं होत राहील, पण एक ठोस काम करण्याकरता ही जी काय माणसं आहेत, त्यातले जाणकार आहेत, त्या त्या गावचे लोकप्रतिनिधी आहेत, त्या त्या गावचे आपण जे लोक इच्छुक आहेत त्यांना आपण इथून नेऊन दिल्ली एअरपोर्टला उतरून तिथून बसने त्यांची वेळ घेऊन त्या ठिकाणी भेटून आपण ते सगळं देऊन त्यांच्याशी चर्चा करून सादर करून हे सगळं प्लॅन करून वेळ पडली तर नामदार अजितदादा पवार साहेब असतील, अतुलजी बेनके साहेब असतील, शरददादा सोनवणे असतील, आशाताई असतील, आमचे सत्यशीलदादा शेरकर असतील, सगळ्यांच्या मध्ये त्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे. या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पर्यावरणाची वेळ घेऊन हे सगळे सामान्य आणि पीडित असलेले जे लोक आहेत त्या गावामध्ये जे काही समस्या त्या ठिकाणी त्यांना येत आहेत ती लोकं प्रत्यक्षामध्ये आणि त्या गावातले काही जाणकार लोकं अशी घेऊन आपण त्या ठिकाणी दिल्लीमध्ये जावं आणि सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण मंत्री महोदयांना त्या ठिकाणी आपलं ते दहा हजार लोकांचं निवेदन त्या ठिकाणी द्यावं आणि तो आवाज या मोबाईलच्या माध्यमातून तुमचा दिल्लीपर्यंत कसा पोहोचणार आहे, एकूण सगळ्या तालुक्यामधून तुम्हाला तुमचा डाटा फिडिंग करून तुम्हाला त्या ठिकाणी कसं तुमची तक्रार नोंदवता येणार आहे याचा एक आपण त्या ठिकाणी एक प्रयत्न प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे या एका लढ्यामध्ये, या एका मोहिमेमध्ये आपण सगळेजण माझी साथ द्याल. याच्यामध्ये कुठलं राजकारण, याच्यामध्ये कुठलं क्रेडिट याच्यामध्ये मला आणायचं नाही. मी याचा निमित्त म्हणून काम करेल. याच्यामध्ये ज्याला ज्याला सहभाग घ्यायचा आहे तो त्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, त्याच्या मोबाईलच्या माध्यमातून त्या ठिकाणी सहभाग नोंदवेल. त्याचं डिझाईन करायचं जे काम चालू आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं लाँग टाईम त्याच्यामध्ये काही आपल्याला अचीव करता येईल अशा प्रकारचं काम ते सुरू आहे, ते मी आपल्यासमोर आणेल. तुर्तास सर्वपक्षीय नेत्यांना, सर्वपक्षीय त्या ठिकाणचे कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की हे काम करत असताना कोणीही कोण टीका करेल, कोण वाईट म्हणेल अशा स्वरूपाचं न करता मला सूचना त्या ठिकाणी करा. ज्यावेळी मी हे काम आपल्यासमोर आणेन त्या त्यावेळेला त्यामध्ये काही बदल असेल तर आपण प्रामाणिकपणे मला सांगा. पण एक बिबट समस्या निवारणासाठी मला माझ्या अल्पबुद्धीनं जे काही करायचं आहे त्याला यश कितपत येईल, आता काय त्याच्यामध्ये आणखी घडेल, हे सगळ्यांसमोर मी सगळं सांगत राहील. याला आपण सुयश चिंता आणि एक संधी मला या निमित्तानं द्या. ही समस्या मला राजकारणासाठी, पॉलिटिक्ससाठी, राजकारणाचं माध्यम म्हणून त्याचा फायदा गैरफायदा घेण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे वापरात आणायची नाही.
याच्यामध्ये आपण सारेजण माझं मनोबल वाढवाल आणि या सगळ्या लढाईमध्ये जनहित याचिकेची लढाई असेल, मंत्रिमध्ये मंत्री मोदयांच्या भेटीच्या अनुषंगाने लोकांना घेऊन जाऊन त्या ठिकाणी बाजू मांडायची असेल आणि त्यासाठी लागणारं बॅकअप आहे, बॅक ऑफिस आहे, त्याचं कामकाज असेल, हे सगळं करण्याकरता आपले सगळ्यांचे शुभेच्छा आणि आशीर्वाद मला त्या ठिकाणी असतील असं मला वाटतं. आणि आपण सर्वांना या ठिकाणी निमित्त या निमित्ताने विनंती करतो की आपण सगळ्यांना सहकार्य मला लाभेल ही विनंती. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.